ahmednagar जिल्ह्यात आगामी विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून सर्वच मतदारसंघात इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेत Rahuri नगर पाथर्डी हा मतदारसंघ आहे. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी पाच टर्म आमदारकी भूषवली. दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघ पुनर्रचनेनंतर Rahuri मतदारसंघ अस्तित्वात आला. त्यानंतर दोन वेळा त्यांनी या मतदारसंघात मोठा विजय मिळवला. नगर तालुक्यात असलेले एक हाती वर्चस्व आणि Rahuri पाथर्डी तालुक्यातील कार्यकर्त्यांचा संच यामुळे कर्डिलेंनी या मतदारसंघात दोन वेळा विजय मिळवला. भाजपकडून निवडणूक लढवतानाच त्यांना वैयक्तिक करिश्माही कामी आला. सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र या मतदारसंघात कर्डिलेंना अनपेक्षित पराभव पत्करावा लागला. यात त्यावेळी कर्डिलेंबाबत करण्यात आलेल्या अपप्रचाराचाही वाटा आहे. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी पराभवानंतर मात्र लगेचच पुन्हा नव्या जोमानं कामाला सुरुवात केली. दांडगा जनसंपर्क हा कर्डिलेंचा प्लस पॉइंट आहे. सकाळी सात वाजताच त्यांचा बुऱ्हाणनगर येथील जनता दरबार सुरू होतो. आमदार नसले तरी मतदारसंघातील नागरिक आपली कामं घेऊन सकाळीच कर्डिलेंचा बंगला गाठतात. आलेला व्यक्ती कोण आहे, कोणत्या पक्षाचा आहे हे न पाहता कर्डिले संबंधितांचे योग्य काम मार्गी लावतात. त्यांच्यासाठी मतदारसंघातील जनता फक्त मतदार नव्हे तर कुटुंबातील सदस्य असतात. कुटुंब प्रमुख म्हणून आपण त्यांचे काम केलेच पाहिजे असं कर्डिले मानतात. कर्डिले यांचा दिवस सकाळी सात वाजता सुरू होतो. सकाळी जनता दरबार झाल्यानंतर गावागावांना भेटी, दशक्रिया विधी, लग्न कार्यांना उपस्थिती लावून ते सतत लोकांमध्ये असतात. जिल्हा बँकेत संचालक आणि आता चेअरमन म्हणून ते शेतकरी सभासद केंद्रस्थानी ठेवून अनेक निर्णय राबवत आहेत. जिल्हा बँकेचे शेतकरी सभासदांची कामधेनू कशी राहील यावर त्यांचा भर असतो. त्यामुळेच कर्डिले साहेब जिल्हा बँकेचे चेअरमन झाल्यावर सामान्य शेतकरी आनंदित झाला. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून पुढे आलेले असल्याने त्यांना ग्रामीण भागातील जनतेच्या अडीअडचणींची जाणीव आहे. आमदार असताना त्यांनी राज्य सरकारकडून मोठा निधी आणून गावागावात विकास गंगा पोहोचवली. मागील पाच वर्ष आमदार नसतानाही त्यांनी महायुती सरकारकडून मतदारसंघातील विकास कामांसाठी निधी आणला.
राज्याचे उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्याशी त्यांचा घनिष्ठ संबंध आहे. भाजपच्या अन्य ज्येष्ठ नेत्यांशीही त्यांचे चांगले संबंध आहे. त्यामुळे जेव्हा कधी Rahuri मतदारसंघाची चर्चा होते तेव्हा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसमोर कर्डिले यांचंच नाव डोळ्यासमोर येतं. कर्डिले आणि मतदारसंघातील जनतेचे असलेले आपुलकीचे नाते नगर जिल्ह्यातील अनेक प्रस्थापितांसाठी नेहमीच कुतूहलाचा विषय ठरलाय. साखर कारखानदार, शिक्षण सम्राटांच्या नगर जिल्ह्यात कर्डिले यांचे राजकारण अनेकदा वेगळं ठरलंय. स्वतः पैलवान असलेले कर्डिले कोणता डाव कधी खेळायचा आणि समोरच्याला आसमान दाखवायचं यात माहीर आहेत. त्यामुळे त्यांच्याशी दोन हात करताना अनेक दिग्गज जरा सबुरीनच घेतात. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीवर कर्डिले यांचंच वर्चस्व आहे. बाजार समितीच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी मोठं कार्य केलंय. नगर तालुका तीन विधानसभा मतदारसंघात विभागला गेलाय, परंतु या तीनही मतदारसंघात विधानसभेला कर्डिलेंची भूमिका महत्त्वाची ठरते. दोन हजार एकोणीसचा पराभव बाजूला सारत कर्डिले आता आमदारकीचा षटकार ठोकण्यासाठी सज्ज झालेत. ते श्रीगोंदा मतदारसंघातून मैदानात उतरतील अशी ही चर्चा रंगली होती. मात्र कर्डिले स्वतः Rahuriतूनच लढणार असून मध्यंतरी या मतदारसंघात लढण्याची इच्छा दर्शवणारे माजी खासदार सुजय vikhe Patil यांनीही याबाबत स्पष्टीकरण देत कर्डिले हेच Rahuriतून भाजपचे उमेदवार असतील असं जाहीर केलंय. मागील पाच वर्ष Rahuriच्या विद्यमान आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळाली, परंतु त्यांना तितकं प्रभावी काम करता आलं नाहीये. जनतेचा भ्रमनिरास झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे मतदार पुन्हा एकदा कर्डिले यांनाच साथ देण्याच्या निर्णयावर पोहोचलेत. कर्डिले यांचे सुपुत्र अक्षय कर्डिले यांनी मागील काही काळात युवकांचं मोठं संघटन उभं केलं. त्यामुळे मतदारसंघात चित्र बदललंय. Rahuri मतदारसंघात बदलाचे वारे वाहू लागले असून यावेळी कर्डिले मागील पराभवाचा वचपा काढण्यासाठी आता सज्ज झालेत.